अच्छा या कार्यक्रमाला आम्हाला अतिशय फैलिस्थितीच आहे त्यामुळं निरा सरकारी साखर सरकारचे वैसे कांतीदास धगरे त्यामुळे कृषी बाजार समिती इंदा फुल याचे चेअरमन सभापती विलासाव माने माने एखाद्या माने आपल्या तर आलाय का एखादं मानेच थोडं येतात कधी जातात कळत नाही लक्षात आलं का प्रतापराव पाले इंदापूर सलिका खरेदी संघाचे अध्यक्ष ज्यांची ज्यांची या ठिकाणी वाचना झाली ते सगळे सहकार्य आणि भारतीय उभा वडि सवन देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका देशाची सत्ता से थे थे आजी आजी की कोणाच्या हातामध्ये देशी हा निकाल फळला घ्यायचा आहे एका बाजूला ज्यांनी ज्या कुटुंबाने अनेक वर्ष स्वातंत्र्याच्या आधी आणि स्वातंत्र्याच्या नंतर देशाची सेवा केली असं गांधी नेहरू या कुटुंबातल्या व्यक्तींच्या हातात सत्ता द्यायचे तर देशाच्या माणसा माणसामध्ये जाती जातीमध्ये धरणामध्ये भाषे भाषेमध्ये एक प्रकारचं दुरावा आणि नाच वाजवण्याच्यासाठी सत्तेचा वापर ज्यांनी केला त्यांच्या हातात सत्ता देत मी अनेक राज्यामध्ये हिंडत असतो महाराष्ट्राच्या कानाकोशात जात असतो मी बघतोय की यावेळी लोकांची मनस्थिती एका वेगळ्या दिसेना काल मी सातारला होतो आणि सातारला शशिकांत शिंदे एक कामगार नेता माथामार यांच्यात काम करणार त्याचा फॉर्म मारायचा होता आणि मी बघितलं की पंधरा ते वीस हजार लोक वैलगंगामध्ये रस्त्यांनी चालत होते आणि या तर त्यांच्या उभी आणि ही स्थिती महाराष्ट्रात सगळीकडे आणि त्याचं कारण हे की जर लक्षात आले की या देशाची सत्ता आता पुन्हा मोदींच्या हातात द्यायची नाही मोदी हे देशाचे प्रधानमंत्री त्यांनी वाराणशीला एकदा भाषण केलं त्यांनी भाषणात सांगितलं की शरद पवार यांचं वध धरून मी राजकारणात आलो गमतीची गोष्ट देशाचा प्रधानमंत्री माझा विरोध घडून येतो तसा विश्वास ठेवायचा अनेक गोष्टी त्यांनी घेतला अनेक आश्वासन दिली आज ते सांगतात जसा उल्लेख या ठिकाणी एका वाच्याने वाचणार केला की शेतकऱ्याच्या खिशात सहा हजार रुपयांनी तापले एका बाजूने सहा हजार रुपये शेतकऱ्याच्या खिशात टाकायचे दुसऱ्या बाजूने खताचे भाव वाढवायचे तेलाचे भाव वाढवायचे विजेचे दर वाढवायचे दुसऱ्या बाजूने ती रक्कम काढून घ्यायची साधी गोष्ट आहे तुम्ही या ठिकाणी हजार रुपये संख्येला आलात तुम्ही मोटरसायकल लावला असाल कोणातर चार साठी गाडी असेल त्यांनी आला असेल कोणी दोसाच्या गाडीतून आला असेल हा प्रवास ज्या वाहना करता त्याला चा, पेट्रोल लागत मोदी साहेबांनी दोन हजार चौदाला सत्तेत आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की पेट्रोलचा दौरा आज एकाशे रुपये किती एका दोन हजार चौदाला आणि पन्नास दिवसामध्ये मी असा दर पन्नास टक्क्यांनी कमी करतो लोकांना असेल सांगले आजचा सा दर तो जो होता तो पन्नास दिवसात हे कमी करतात आज काय झाले आज दोन हजार चौदाला मोदींनी घोषणा केली की पेट्रोलचे भाव डिझेलचे भाव पन्नास टक्के कमी करतो त्याला आज तीन हजार सहाशे पन्नास दिवस झाले तीन हजार सहाशे पन्नास दिवसाच्या पूर्वी मोदींचं हे आश्वासन होतं झालं का पन्नास टक्के भाव आजचा भाव काय शंभर एकशे दोन एकशे सहा पेट्रोलचा भाव काय आज एकशे सहा म्हणजे त्या अन्न होते पन्नास टक्के तरी तर त्याचा भाव आज किती वाढलेला आहे आमच्या आया बहिणी इथं बसल्या सरकार करायला गॅसचा सिलेंडर वापरतात दोन हजार चार चौदाला मोदींनी सत्ता हातात घेतली त्या सिलेंडरची किंमत चारशे दहा रुपये होती आज किती आहे आज अकराशे सात झाली चारशे दहा होत अकराशे सात सिलेंडरची किंमत तथा विश्वास ठेव मोदींनी सांगितलं दोन हजार चौदाला या देशाची नेताजी आम्ही घालवणार आणि त्यासाठी दरवर्षी दोन कोटी मुलांना रोजंदारी द्यायला दोन कोटी मुलांना दरवर्षी नोकरी द्यायच्या असे आणि आज काय दिसते आज हिंदुस्थानामध्ये जे एकंदर तरुण आहेत बेकार आहेत त्या शंभर असल्या बेटार तरुणांच्या पैकी सत्याऐंशी तरुणांना आज नोकरी नाही दोन गोष्टी नोकऱ्या गेल्या शंभर असल्या सत्तावीस टक्के लोकांच्या नोकऱ्या खतम केला आज अनेक दृष्टी सांगायची त्यांनी सांगितलं या देशामध्ये काळा पैसा नोटबंदींनी करणार दोन हजार सोळा रोजी आठ नोव्हेंबरला एका रात्री मोदींनी एक धोरण जाहीर केलं ते धोरण काय होतं नोटबंदी शंभर रुपये पाचशे रुपये आणि एक हजारच्या नोटा रद्द झाल्या आणि सांगितलं की आम्हाला काळा फैसा संपते आणि नुसताच काळा फैसा समजणार नाही पण गरीब माणसाच्या खिशात आम्ही त्या ठिकाणी पंधरा लाख रुपये जमा काही गजवत आहे पंधरा लाख सोळा पंधरा लाख सोळा पण पंधरा रुपये सुद्धा गरीब माणसाच्या खिशामध्ये फसलेली आणखीन एक गोष्ट त्यांच्या घेतली की मला सत्ता द्या मी भ्रष्टाचार संपत आज देशामध्ये झालंय काय जे भ्रष्टाचार त्यांना जवळ घेतात मोदींच्या पक्षात घेतात आणि त्यांना स्वच्छ करतात आज मोदींचं धडत भ्रष्टाचार स्वच्छ करण्याचं क्लिनिंग मशीन झाले त्याचा सजरा क्लिनिंग मशीनमध्ये टाकता मता आणि तो बाहेर देतो तसं भ्रष्टाचारी त्याला या क्लिनिंग मशीनमध्ये टाकला आणि बाहेर टाकला आणि सांगितला असा स्वच्छ झाला भ्रष्टाचार नाही सांगता थांबता केला काय निर्णय त्यांनी सत्याचा गैरवापर त्यांच्या मनाचे विधे जे लोक असतात त्यांच्यासाठी केलं दोन उदाहरण सांगतो झारखं नावाचं राज्य आदिवासींचं राज्य त्या राज्यामध्ये आदिवासी मुख्यमंत्री होता मोदी साहेबांच्या टीका केली आज त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुलना टाकले राज्याच्या मुख्यमंत्र्याला टाके देशाची राजधानी दिल्ली दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे चांगलं काम करणारा नेता म्हणून आम्ही दिल्लीमध्ये पाहतो अनेक वेळ देशाच्या कानात लोक दिल्लीचा मुख्यमंत्री कसा राज्य करतो त्यांनी महिलांच्यासाठी काय धंदन केलं તેને વિદ્યાસ સવલતી દી આરોગ્ય આદાજી ભરના માણસાલા કઈ મદદ લે આ ચાલ છે મુખ્યમંત્રી મોદી ટીકા ચુરુ રાખે મુખ્યમંત્રી દિલ્હીસ મુખ્યમંત્રી તુરુના ઝારખંડસ છે તરુગાર पश्चिम बंगालचे तीन मंत्री तुरुंगात दिल्लीचे तीन मंत्री तुरुंगात प्रधानमंत्री पदावर लोकांना मदत करण्याच्यासाठी आज वसवलेली व्यक्ती निवडून आलेल्या माणसांनासुद्धा सुरुंगात टाकते याचा अर्थ सत्तेचा गैरवापर तर हा हुकूम सावायला लागेल आणि देशामध्ये राज्य राज्यकर्त्यांच्या हातामध्ये आलेली सत्ता त्यांच्या डोक्यात ज्यावेळेला जाते त्यावेळेला समंजशाची लोकशाही उद्वास्त होते ते चालायचं असतील तर आज भाजपा आणि त्यांच्या विचारता भरावं त्यांना हे तुमचं नदर सगळ्यांच्या घरामध्ये मला मस्तीचा आनंद आहे की आज या ठिकाणी अफास आहे आणि त्यांच्या सहकार्यांनी अतिशय महत्वाचा निकाल घेतला मी त्यांच्या निर्णयाचं स्वागत करतो एक विनायक काम करणार नंतर आज या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांनी काही मागितलं नाही वाज मागितलं नाही त्यांनी एकच गोष्ट सांगितली की गरीब माणसाला आजारी फाडल्याच्या नंतर कमी हिंसेमध्ये आरोग्यसेवा ही मिळावी आणि ती येण्याच्यासाठी सगळ्यांना विश्वासात घेऊन हॉस्पिटल चालत असाल तर त्यासाठी दोन एकर जमीन विश्वासाची द्यायला तयार आहे हे या ठिकाणी वाव सांगाच आहे की आज राष्ट्रवादीमध्ये येणारे नेते ने जनतेची सेवा करण्याच्यासाठी येतात जनतेचे भरस सोडवण्याच्यासाठी येतात आणि त्यासाठी प्रसंगी स्वतःच्या खिशाला धर द्यायची ही सुद्धा त्यांची चालली आहे आज इंदापूरमध्ये दोन अडीच एकर जमीन द्यायची याचा अर्थ त्याची किंमत काय हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही एवढ्या समाजासाठी काम करू करणारा नेता आज या ठिकाणी आला आहे तुम्ही आणि मी त्यांचं सन्मानाने स्वागत केलं पाहिजे मी एवढंच सांगू इच्छितो आम्ही लोकांनी निकाल घेतला आत्ता फर्यंत आम्ही लक्ष देत नव्हतो वादावादी नको मजवेद नको ही भूमिका होती तर असं हे ठरवलंय की जसं वादामती असेल महाराष्ट्राची अनेक मोठी गावं असतील तिथे का अनेक कार्यक्रम आम्ही राबवले अनेक गौरद राबवली अनेक संस्था उभ्या केली आज मी सातार शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे तिची विद्यार्थी शिक्षक म्हणजे तीन देणगी नाही ही सवलत आज दोन लाख तीन लाख विद्यार्थी शिक्षक तेहतीस कॉलेज आणि तीनशे हायस्कूल आहे आज उत्तर शिक्षक अनेक ठिकाणी अशा संस्था आम्ही लोकांनी उद्या के। केल्या आणि त्या मार्फत महाराष्ट्राची सेवा करण्याची से भूमिका घेतली हा दृष्टिकोन मला इंदाफूर चालूमध्ये घ्यायचा इथे काही लोकांना मदत केली हल्ली थासामध्ये राष्ट्रवादीच्या वतीनं एका माणसाला तिकीट दिलं त्यानं निवडून आणलं त्यांना माणसी केली अपेक्षा ही होती की सत्ता मिळाली नंतर त्या सत्याचा वापर इंदाभूर तालुक्यातल्या गोल गरीब जनतेच्या आणि तद हिताच्यासाठी ते वापरते पण हे काम त्यांनी केलं नाही केंद्र सरकार असो राज्य सरकार असो त्यांच्या योजना आणि त्याचा लाभ हा व्यक्तीच्या तसं घेता येईल असा फेट या ठिकाणी केला गेला आणि याच्यावर नाराजी आज इंदा सरांच्या वनात आहे ते दुरुस्तरायचं असेल तर या लोकांना त्यांचं स्थान दाखवलं पाहिजे आणि त्याची सुरुवात उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीतून झाली पाहिजे आज या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याच्या आधी तीन वेळेला तुम्ही लोकांनी सुप्रिया सुर्या यांना निवडून दिले देशामध्ये जे एकंदर खासदार आहेत त्या खासदारमध्ये पहिले दोन खासदार जे नित्याने हादर असतात सरकारी चर्चेमध्ये भाग घेतात लोकांच्या फसल्याची मांडणी करतात त्या पहिल्या दोन आणि तीनमध्ये सुफिया सुळेंचं नाव आज सगळं हिंदुस्थानामध्ये आणि देशाचं काम जे करतात तशाची अपेक्षा करत नाही कसा एक डाक सुरा विधकांनी सुद्धा कधी अर्ज टाकला नाही असं स्वच्छ काम करणारी व्यक्ती पुन्हा एकदा आज निवडणुकीच्या रूपानं तुम्हाला सगळ्यांच्या समोर उरली आहे यावेळेला त्यांची खून बदलली त्यांची खून आज तुचारीची आहे माझी खात्री आहे की आज तुचारीचा आवाज महाराष्ट्राच्या कानात कोणता होईल प्रत्येकाच्या कानात जाईल त्याच्यात तो जागृती त्या जागृतीच्या दौऱ्यावर जे परिवर्तन करायचं ते परिवर्तन तुमच्या पाठिंब्यानं आपण नक्की करू एवढाच विश्वास या ठिकाणी वळवतो आणि या सगळ्या कामाला अश्वासन त्यांच्यावर आलेले सगळे सताई या सगळ्यांच्यावर पूर्ण ताकदीनं मी स्वतः वेळा राहील ही खाशी या ठिकाणी देतो महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी इंदापूर प्रतिनिधी अतुल सोन कांबळे अशाच नवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद